नमस्कार, SMR न्यूजमधून उत्साहपूर्ण बातमी. अमरावती जिल्हा परिषद कार्यालयात 79व्या स्वातंत्र्य दिनाचा उत्साहपूर्ण सोहळा. मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या हस्ते ध्वजारोहण. 15 ऑगस्ट 2025 रोजी अमरावती जिल्हा परिषद कार्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी सकाळी ध्वजारोहण केले. त्यानंतर राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत सादर झाले. या सोहळ्यात जिल्हा परिषदचे कर्मचारी, अधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजिता मोहपात्रा यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत त्यांनी सांगितले.
सर्वांना 79 स्वतंत्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी जसं म्हणते की IAS अधिकारी व्हायचं स्वप्न जे आहेत ते देशसेवासाठीच होता आणि प्रत्येक वेळी जेव्हा मी झेंडा फिरवते तर प्रत्येक वेळी मला तसं वाटते की हे कामं फक्त माझा एक जॉब नाही आहेत, पण माझ्यासाठी माझा देशसेवा आहेत. ते हे कसं प्रामाणिकपणे करायचे, शेवटच्या घटकापर्यंत शासनाचं सर्व योजना कसं घेऊन जायचे, त्यांचं उन्नती कसं करायचे, हेच माझं प्रत्येक वेळी प्रयत्न असते, आमच्या पूर्ण प्रशासनाचा प्रयत्न असते. आणि जिल्हा परिषदमार्फत मी हे ग्वाही देतो की आपण सर्व एकजूट होऊन अधिकारी कर्मचारी जेवढे योजना आहे ते खालच्या स्तरापर्यंत कसं घेऊन जाऊया आणि सर्वांचं उन्नती कसं करू, त्याच्यासाठी नक्की पूर्ण वर्षभरात आणि फ्युचरमध्ये पण प्रयत्न करणार. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.